महिलेचा सातवा महिना सुरू, अचानक प्रसूती कळा सुरू झाल्या. महिलेला रुग्णालयात हलवण्याची धावपळ रुग्णवाहिका रुग्णालयापर्यंत पोहोचलीही मात्र तोपर्यंत प्रसूतीची प्रक्रिया सुरू झाली होती. बाळ बाहेर आलं होतं. घटनेचं गांभीर्य बघता तात्काळ रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रुग्णालयाचे गेटजवळ गाडीतच महिलेची वाहनातच सुखरूप प्रसूती केली. या घटनेत आई आणि बाळ हे दोन्हीही सुखरूप आहेत. जळगावच्या जामनेरमध्ये ही घटना आज घडली आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे महिलेची वेळीच प्रसूती झाली व महिला व बाळ दोन्ही सुखरूप आहेत. विशेष म्हणजे सातव्या महिन्यात प्रसूती होऊनही बाळाचे वजन आणि आईची प्रकृती चांगली असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयाच्या गेटजवळ वाहनातच महिलेच्या प्रसूतीची या घटनेने जामनेरमध्ये आज एकच चर्चा रंगली होती.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील, वैद्यकीय अधिकारी, उपजिल उपजिल्हा रुग्णालय अ, जामनेर येथील आहे. आज आमच्याकडे अ, जोगी नावाची एक स्त्री आली, जिचं बाळ जे आहे ते गाडीमध्येच डिलिव्हर झालं होतं. सायंकाळी साडेसात वाजता अचानक ती पेशंट आली आणि नातेवाईकांनी सांगितलं की बाळाचं डोकं वगैरे सगळं बाहेर आलेलं आहे. गेल्यानंतर बघितलं तर अ, ह्या बाईची प्रसूती ही सातव्या महिन्यातच झाली होती. त्याला आपण प्रीटर्म असं म्हणतो आणि बाळ जे होतं हे बाहेर आलेलं होतं. ह्या स्त्रीला आज रोजी कन्यारत्न प्राप्त झाले आणि पेशंटची गंभीरता आणि रुग्णाची गंभीरता बघून आम्ही आणि आमच्या स्टाफने तात्काळ तिथे बाहेर डिलिव्हरी कंडक्ट केली गेली आणि त्याच्यानंतर पूर्ण जे काही असेप्टिक प्रिकॉशन्स आहेत ते सगळे घेऊन बाळाची सुखरूप डिलिव्हरी तिथे झाली. मुलीचं वजनही व्यवस्थित आहे आणि बाळही सुखरूप आहे. आई आणि बाळ दोघंही आता उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे ॲडमिट आहेत आणि ट्रीटमेंट घेत आहेत.
अ, नमस्कार, मी वैशाली सुतार, अ, उपजिल्हा रुग्णालय अ, हे जामनेर येथे स्टाफ नर्स म्हणून कार्यरत आहे. अ, आज आमच्या उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे अ, अंजली जोगी नावाची पहिल्या खेपेची ही पेशंट इथं कमी दिवसाची प्रसूती अ, म्हणून इथं आलेली होती आणि गेटमध्येच गाडी येताच अगोदरच बाळ तिथं डिलिव्हरी झालेलं होतं. त्यामुळे पुढची प्रोसेस आपण अ, वेळेचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण तिथंच डिलिव्हरी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे मी तिथंच त्या पेशंटची सुखरूप डिलिव्हरी वगैरे पूर्ण केली आणि बाळ आणि आई दोन्हीही आता उत्तम, त्यांची प्रकृती एकदम उत्तम आहे, सर्व व्यवस्थित आहे त्यांचं. आपल्याला अ, वेळे वेळ नसल्यामुळे आपल्याला तिथंच डिलिव्हरी करावी लागली आहे गाडीमध्येच, कारण आपण पुढे नेईपर्यंत बाळ पण कमी वजनाचं होतं त्याला, त्यामुळे बऱ्याच गोष्टी अजून पुढच्या क्रिटिकल झाल्या असत्या. त्यासाठी आपल्याला तिथंच डिलिव्हरी कर करणे गरजेचं होतं.